अरे हाच खरा देशद्रोही.
अरे हाच खरा देशद्रोही.
अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा हितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
अरे हाच खरा देशद्रोही.
अरे हाच खरा देशद्रोही.
अरे हाच खरा देशद्रोही.
अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा हा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा हाच खरा राम नाम राम नाम राम नाम अरे शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे हाच खरा शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे हाच खरा अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा राम नाम राम नाम अरे राम नाम अरे राम नाम अरे राम नाम अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा हाच खरा अरे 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 या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा अरे हाच खरा अरे हाच खरा राम नाम राम नाम अरे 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 लाचखोर भ्रष्टाचारी
देशद्रोही. देशद्रोही. सत्य है. सत्य है. सत्य है. देशद्रोही. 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 सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. देशद्रोही. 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 सत्य है. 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 हाच खरा देशद्रोही.
अरे राम नाम लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. हेच खरे देशद्रोही.
शेतकऱ्यांना लुटणारा हा भ्रष्टाचारी
हाच खरा देशद्रोही.
अरे शेतकऱ्यांना लुटणारा हा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
ओ ओ ओ ओ ओ ओ. लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे.
देशद्रोही. हाच खरा देशद्रोही.
शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे.
हाच खरा देशद्रोही.
अरे हा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
हा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे हा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
हा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
तर आता खर तर खर तर
अहो खा खा, लय दमले असतील, खा. घ्या.
खर तर खर तर
प्रसाद घ्या.
मड्यावरचं लोणी खाणं.
अरे ऐका, मड्यावरचं लोणी खाण्यासाठी हे लोक प्रसिद्ध आहेत, आपण नाहीये.
हा, आपण
तर मड्यावरचं टरबूज खाऊ नका. तर मड्यावरचं लोणी खाणारे हे लोक आहेत, शेतकऱ्यांमध्ये वादविवाद लावणारे हे लोक आहेत. लाच ज्याची जास्त खाच त्याची मोठी, लाच ज्याची जास्त खाच त्याची मोठी, असे हे हरामखोर लाचखोर हेच खरे काम चुकार भ्रष्टाचारी, हेच खरे मालक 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 अरे मालक मालक.
खास त्याची मोठी, भ्रष्टाचारी, देशद्रोही, देशद्रोही.
या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जर का आता इथून पुढे कोणाला लाच द्यावी लागली तर निर्भय महाराष्ट्र पार्टीला संपर्क करा. आमचा निफाडचा तालुका प्रमुख इथं उभा आहे, त्याचा नंबर आम्ही तुम्हाला देतो, त्याचं नाव आम्ही तुम्हाला देतो, अमोल जाधव. तुमचा नंबर सांगा जोरात,
सत्याहत्तर शहात्तर एक्क्याऐंशी अठरा चौसष्ट.
परत सांगा,
सत्याहत्तर शहात्तर एक्क्याऐंशी अठरा चौसष्ट.
परत सांगा.
सत्याहत्तर शहात्तर एक्क्याऐंशी अठरा चौसष्ट.
इथं पिंपळगावचा शहर प्रमुख आहे, त्याचा पण नाव आणि नंबर घ्या, त्याच्याकडेही तक्रारी करा. त्याचं नाव आहे
विजय सोनवणे.
विजय सोनवणे.
विजय सोनवणे. तुमचा नंबर सांगा,
अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस.
परत सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस.
लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी. आमचा निफाडचा मूळ पुरुष माणिक भालेराव यांना सुद्धा तुम्ही यांनी कोणी लाच मागितली, यांनीच नाही, निफाडमध्ये कोणी लाच मागितली तर या माणिक भालेरावचं फेब्रिकेशनचं दुकान आहे, त्या माणसाला वेल्डच करून टाकू, त्या ऑफिसला डायरेक्ट वेल्डिंग मारून टाकू आम्ही. तर माणिकरावाचा नंबर आहे,
अठ्ठ्याण्णव तेवीस सव्वीस सोळा नव्वद. अठ्ठ्याण्णव तेवीस सव्वीस सोळा नव्वद.
परत सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस सव्वीस सोळा नव्वद.
अजून कोण आहे? हा, पिंपळगाव शहर उपप्रमुख आहे आमच्याकडे आमचे संतोष सुराडकर, त्यांचा नंबर आहे,
अठ्ठ्याण्णव आठशे सतरा बावन्न आठशे पंचावन्न.
परत सांगा.
अठ्ठ्याण्णव आठशे सतरा बावन्न आठशे पंचावन्न.
आमच्या ओझरचे शहर प्रमुख आहे आणि ओझर तालुक्याचे जेवढे काही गाव आहेत त्याचे तालुका प्रमुख जे आहेत ते आमचे बोरस्ते वैभव, तर त्यांचा नंबर आहे.
Eight double zero seven zero six five two five seven.
मराठीचा.
मराठीत सांगा, परत दोन दोन आकडे सांगा,
आठ शून्य शून्य सात शून्य सहा पाच दोन पाच सात.
लय अवघड सांगितलं, परत दोन दोन आकडे सांगा.
आठशे सत्तर पासष्ट दोनशे सत्तावन्न.
Very good. तर सगळ्यांना विनंती आहे, लाचखोरी करू नका बाबांनो. हे लय लाईट लाईट झालं, पुढं आम्ही तुमचं पिंडदान सुद्धा करू हा, तुमच्या टेबलवर येऊन. मग परत म्हणायचं नाही का लाच खाल्ली तर एवढी मोठी शिक्षा असती का? हो, तुम्हाला लाचखोरांना आम्ही देशद्रोही समजतो आणि देशद्रोह्यांना याच्यापेक्षा कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल. सगळ्या लाचखोरांनी आत्ताच आहे ना आपले हात जर शिवशिवत असतील तर ते शांत करून घ्या आणि अजिबात लाचखोरी करू नका, नाहीतर तुमचा हशरा असा होईल बरं. लाचखोर भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही. हेच खरे देशद्रोही.
अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा अरे या भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर नितेंद्र गाडे हाच खरा
देशद्रोही. देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही,
देशद्रोही, देशद्रोही.
देशद्रोही, देशद्रोही,
देशद्रोही, देशद्रोही.
ईश्वर मृतात्म्यास
शांती देव.
अजिबात शांती नाही, मरायला पाहिजे अशी.
हा हा जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
आता आपण शांतपणे दोन मिनिट उभं राहणार आहे. दोन मिनिटचा अर्थ काय? एकशे वीस सेकंद. आणि या माणसाला श्रद्धांजली वाहताना आम्हाला अरे काय वाटते?
लाज वाटते. लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते, अरे नितेंद्र गाडे आम्हाला तुझी लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते. लाज वाटते, लाज वाटते.
नितेंद्र गाडे आम्हाला तुझी लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते, या भ्रष्टाचार्यांची आम्हाला लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते. लाज वाटते, लाज वाटते.
या लाचखोरांची आम्हाला लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
आता लाज वाटत असली तरी आपण दोन मिनिटं म्हणजे दोन मिनिटं आपण एकदम शांत उभं राहणार आहे. जोपर्यंत मी तुम्हाला सावधान म्हणत नाही तोपर्यंत कोणीही आपलं मौन सोडायचं सगळ्यांना उपस्थितांना विनंती आहे, दोन मिनिटं मौन बाळगा.
नाही.
चपला घालून वाळवा.
ओम.
वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम. जनताच मालक, जनताच मालक.
बोर्ड काढून घ्या, लाटा घालू घ्या.